नमस्कार मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभे जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धैरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला ओहो खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धैरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखरा मादरा धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना, हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो आभार मनापासून आभार मना। आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच तोलत नाही आणि खडिसा करू चालू सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेला चालत नाही चार दाणे खडी साखर ना चालणारा डाएट मधी टेबला खालचा नोटा खाना बसायल का आणि फुल्ल झालेला डेरी मधी अजून खायची ताकत असणार का हा मनातला प्रश्न सखारामला मना मनातल्या मनात गेला फाइल मंजुरीच्यातून 5000 गेले फाइल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षीचे तात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हफ्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही आठवणीने आणून काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे चालतंय आठवणीने आणून काहीच हरकत नाही अरे तुला तर माहितीये आपल्या सई शिवाय फाईल पुढे सरकत तुला तर माहितीये आपल्या शिवाय पाई पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखूसाठी मलेला हात शिपायान पटकांच्या तंबाखूसाठी मलेला हात पटकन झटकला टाकला दहा हजाराच्या पायली पाई पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाने जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारू मुळे हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाड्या विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बाया बापड्यांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर प्रेम कहानी अपुरी राहिली साजिक आहे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहानी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काही कमी असतं भाऊ तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो

चित्र बदललंय आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळे पर्यंत माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे